महानगरपालिकेवर भगवा फडकणार आमदार अर्जुन खोतकर. महानगरपालिकेचे पहिले महापौर विष्णुभाऊ पाचफुले होणार, कार्यकर्त्यांचा दावा. आमदार अर्जुन खोतकर यांच्या संपर्क कार्यालयात इच्छुक उमेदवारांची बैठक संपन्न. आज दिनांक 24 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील महानगरपालिका निवडणूक अनुषंगानं इच्छुक उमेदवाराची बैठक आमदार अर्जुन खोतकर यांनी बोलवण्यात आली होती. या बैठकीला आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, गणेश राऊत, मेघराज भैया चौधरी आदींची उपस्थिती होती. या बैठकीला महानगरपालिकेवर भगवा फडकवा असा सूचना आमदार अर्जुन खोतकर यांनी इच्छुक उमेदवाराला दिल्या. पहिले महापौर शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले होणार असल्याचा दावा कार्यकर्त्यांनी केलाय. पहिले महापौर विष्णू पाचफुले होणार असल्याची घोषणा आमदार अर्जुन खोतकर यांनी 6 महिन्यापूर्वी केली होती. यावेळी याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख पंडितराव भुतेकर, सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट सुनील किनगावकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, गणेश शेठ राऊत, उपजिल्हा प्रमुख संतोष मोहिते, उपजिल्हा प्रमुख गणेश सुपारकर, योगेश रत्नपारखे, दीपक वैद्य, अल्पसंख्याक शहर प्रमुख जफर खान, दिनकर घेवंदे, मेघराज चौधरी, राहुल हिवराळे, गणेश दुसाने, सविता केवंडे, विजया चौधरी यांच्यासह शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, महिला आघाडी, दलित आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी ॲडव्होकेट सुनील किनगावकर, उपजिल्हाप्रमुख संतोष मोहिते, उपजिल्हाप्रमुख गणेश सुपारकर, योगेश रत्नपारखे, दीपक वैद्य, अल्पसंख्याक शहर प्रमुख जफर खान, दिनकर घेवंदे, मेघराज चौधरी, राहुल हिवराळे, महेश दुसाने, सविता केवंडे, विजया चौधरी, पांडुरंग खैरे, राम खांडेभराड, राम भुतेकर, प्रकाश घोडे, किशोर शिंदे यांच्यासह शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, महिला आघाडी, दलित आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कार्यकर्त्यांची बैठक, इच्छुक उमेदवाराची बैठक बोलवण्यात आली होती. इच्छुक उमेदवाराला काय संदेश दिला? आता कशा पद्धतीने जालना महापालिकेवर भगवा फडकणार?
सकाळी 12 ते 5पर्यंत संपूर्ण कार्यकर्त्याला घेऊन बसलो. संपूर्ण कार्यकर्त्याला सूचना केलेल्या आहे. महापालिकाजवळ येते, कामाला लागा, भगवा फडकवा, या संपूर्ण सूचना कार्यकर्त्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे की यावेळेस काही जरी झालं तर शिवसेनेचा भगवा महापालिकेवर फडकणार आहे.